जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं. आता महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. याची माहिती स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. स्वतः त्यांनी याची संदर्भात जाहीर घोषणा केलेली आहे. लवकरच या संदर्भातला निर्णय मिळ घेतला जाणार आहे. लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी आता एकवीस रुपये मिळणार आहेत. जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे आता नक्की मुख्यमंत्र्यांनी काय म्हणले ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग आता लगेच ते जाणून घ्या की नक्की मुख्यमंत्र्यांनी पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार या संदर्भात काय म्हणलेलं आहे ते पूर्ण व्हिडिओ पहा आणि काय म्हणले ते ऐका. Let set go.
Superhit झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना, सगळ्या सुपरहिट. त्याच्यामुळे म्हणजे मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी आणि सुपरहिट झाली. आणि आणि अनेकांना नाही नाही, अनेकांना काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला. म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही, एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी. तो कुठला साबण आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला. त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलो ते. ते चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला, कुटुंबाला लाडकी बहीण योजना झाली, तीन गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही ते झाले, एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली, वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो. आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरिबी हटाव गरिबी हटाव, काँग्रेस बोलून गेली, गरीब हटला नाही, गरिबी हटली नाही, गरीब हटला. गरिबी हटली का? गरीब हटून गेला. पण आता तुम्हाला मी सांगतो, पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढलं. पंचवीस कोटी हे मोठा आकडा आहे. आणि आपल्या राज्यात पण यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये, भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला.